आपल्याकडं कोणी विचारच करत नाही मंत्रिमंडळासमोर आणलं ठेवून द्यायचं मला तर अशी शंका येते की सेक्रेटरीनं यांनी जे काही ठेवलं त्याला जी आर म्हणून पाठवून देतात की काय कोण असत मी आज एका जणांशी बोलत होतो त्याने मला सांगितलं महाराष्ट्र राज्य पुरोगामी असं तुम्ही किती ठिकाणी सांगितलं म्हणून खूप ठिकाणी सांगितलं त्याने महाराष्ट्रा इतकं प्रतिगामी राज्य कोणतंच नाही कस काय मग त्यांनी मला सांगितलं की निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचं जे साधारण बारा तेरा नंतर निवृत्त झाले त्यांचं सत्तर टक्के रक्कम जास्त गोळा करत ते कम्युनिटी कम्युनिटीजमध्ये आणि सर कर्मचारी भांडतायत सरकार हालायला तयार नाही मेलेल्या कर्मचाऱ्याला एक पेन्शन जास्त मिळेल कांतीविधीसाठी हा निर्णय आंध्र प्रदेश आणि किती तेलंगणा सरकारनं घेतलेलं आहे फार कोणती आता इथे जातीनं माणसं मारली काय मेली काय त्याचं काहीच वाटत नाही आम्ही आणि फुगीच फुले ना आंबेडकरांचं नाव घेतो चीड यायला एकोणीसशे छेचाळीस साली जातानी ह्या जलगरणीची मागणी बाबासाहेब आंबेडकरांनी केली बावन्न साली मागणी केली आणि त्याचं शास्त्रीय कारण सांगितली तरी आमच्या सरकारला त्याची जाग येत नाही आणि ते करावं असं वाटत नाही किती बोलणार आपण एक लक्षात ठेवा आपण तुम्ही सगळे शिकलेले आहेत म्हणून असं गृहित धरून मी बोलतोय कितपत खरं आहे मला माहीत नाही कारण अनेक विद्यापीठांच्या डिग्री घेणारे लोकंसुद्धा नंतर निरक्षर होतात काहीच वाचत नाही काय चाललंय माहीत घेत नाहीत या पुस्तकाच्या कॉपीज गेल्या असं त्याने सांगितलं तुम्हाला सांगतो असं पुस्तक जर चांगलं जे संतुलित आहे दोन्ही बाजू समजून सांगणार आहे सामाजिक न्यायाच्याबद्दल एका दिवसात दुसऱ्या देशात रांगा लागून पुस्तक गेलं असतं कोटी एक कोटीची खप झाला बारा चौदा कोटीचा महाराष्ट्र आहे ओबीसी बावन्न टक्के फार सांगतो भाषणात आपण सगळेच सांगतो बावन्न टक्के पाच टक्के धरा पा, पाच कोटी धरा दहा हजार कॉपीज हजारच संपना अजून शिल्लक म्हणतात ओबीसी वाल पुस्तक घ्यायला सांगू नका पोथ्या घ्यायला सांगा आणि घरात वाचायला सांगा स्वामी समर्थासोबत चुकूनही <laughs> समर। आर्थिक निकषाचा मुद्दा जर तुम्हाला कुणी की आर्थिक निकषावर गरीबाला द्यायला पाहिजे की नाही आरक्षण करू नका तुम्ही किमान प्रचार तरी करू नका कारण भारतीय राज्यघटनेला आर्थिक निकष मान्य नाही ही गोष्ट लक्षात घ्या सामाजिक रिप्रेझेंटेशन हे फार महत्वाचं आहे ते म्हणत नाहीत की घटना असं सांगत नाही की तेरा टक्के एस सी आहेत म्हणजे तेरा टक्के लोकांना नोकर्या द्या तुम्ही जेवढ्या लोकांना नोकऱ्या देत आहेत शंभर लोकांना ते त्याच्यामध्ये तेरा टक्के एस सी असले पाहिजेत एवढंच रिप्रेझेंटेशन म्हटलंय बाकीच्या एस सीला नाही नोकऱ्या मिळाल्या तर ते करतील काय करायचं सत्तावीस टक्के ओबीसीला एन टी सहित आरक्षण द्यायचंय ते काय शंभर टक्के ओबीसीला द्यायचं नाहीये मंडळ आयोगावर जे सुप्रीम कोर्टाने स्वीकारला आहे भारतीय संसदेने स्वीकारला आहे त्या मंडळ आयोगावरच आक्षेप घेणं चालू आहे त्या सगळ्या हास्यास्पद चालू आहे काय बोलावं सगळ्यात महत्वाचं जोपर्यंत आपण आपले जातीनिष्ठ व्यवसाय सोडत नाही तोपर्यंत आपल्या जीवनात परिवर्तन येत नाही ही साधी गोष्ट आहे आणि त्यासाठी तुमचे व्यवसाय बदलत पाहिजे एक तर आपल्याकडं पारंपरिक पद्धतीनं महाराणी मांग असा एक सांस्कृतिक संघर्ष तसा माळी आणि मराठा हा एक संघर्ष हा सांस्कृतिक जुना संघर्ष आणि हा संघर्ष फार आता या आंदोलनात जास्त जाणार मध्ये जाणवत नव्हता आता कुणबी काय आम आमच्या मित्रानं प्रश्न विचारला बघाडी सरांना की हे कसं काय करत कोण तर महसूल अधिकाऱ्याला सांगितलं रे पडपा एनडी एस सर्टिफिकेट तर वेळे पण आहे त्याला काय माहिती आहे त्या महसूल अधिकाऱ्याला डेप्युटी कलेक्टर येताना ते कलेक्टर सांगता देऊन टाका वाटा त्या बीडला काही हजार प्रमाणपत्र वाटले ते आय एस अधिकारी कलेक्टर जो कोणी असेल तो पूजा खेडकर असो नाही तर अजून ते मुधळ असो वाटा मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री तर काही आहेत ते म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता कुंब्यांना ओबीसी मध्ये आरक्षण देऊ इतकं हास्यास्पद असू शकतो का मुख्यमंत्री राज्याचा विचार नावाची गोष्ट मुख्यमंत्र्यांकडे नाहीच आहे सध्याच्या ते शंभर चौधरीने काय लिहिले रिक्षाचा फारच वाईट अनुभव आला <laughs> आता ते विश्वम चौधरी तिरकस वगैरे बोलायला आहे तर मी त्याच्या खाली लिहिलं महाराष्ट्रभर रिक्षाचा अनुभव दोन वर्षापासून घेतो आहोत आणि प्रत्येक विधानसभेत आणि बाहेर तीच भाषणं आम्ही ऐकतो आहोत रिक्षावाल्याचं इतकं भयंकर चालू आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही त्यांना आरक्षण देऊ कसं देणार सांगणार महाराष्ट्राला सर्टिफिकेट वाटत आहे माझं सरळ म्हणणं आहे की को ती जी सर्टिफिकेट देण्याची प्रक्रिया आहे ती महसूल अधिकाऱ्यावर सोपवू नका त्यासाठी समिती नेमा मराठा आणि कुणबी एक आहेत का त्याच्यामध्ये एखादा इतिहासज्ञ एखादा मानवशास्त्रज्ञ एखादा समाजशास्त्रज्ञ ज्याचा जातीचा अभ्यास उगीच उचलायचा आणि समाजशास्त्राचा प्राध्यापक टाकायचा हे हे काय खरं नाही बरं का प्राथमिक ज्ञानसुद्धा नसलेले अनेक प्राध्यापक मी पाहिलेले आहेत कदाचित मीही त्यातला एक असू शकेल पण ज्याचा खरंच जातीचा अभ्यास आहे भारतीय व्यवस्थेमध्ये ज्याचा अभ्यास आहे त्याने जरा नीट याचा विचार केला पाहिजे जेव्हा प्रस्थापित जाती अशा आंदोलनाच्या पाठीशी असतात तेव्हा राजकारण सुरू झालेलं असं आपण समजाव त्याच प्रस्थापित राजकारणाचा वेध घेण्याचा प्रयत्न पुस्तकात झालेला आहे आपण हे बारकाने जरा समजून घ्या प्रत्येक आलेलं विधान या आंदोलनामधल्या राज्यकर्त्यांचा सुद्धा कुणावरही विश्वास ठेवायचं कारणच राहिलेलं नाही आता पण नव्वद पासून मी तुम्हाला सांगितलं कोण कोणत्या जातीत भांडण लावून दिले ते ला। जरा नीट बारकाईने पहा आम्हाला आता वेळ कमी असल्यामुळे तपशील सांगता येत नाही खूप जातींमध्ये भांडणं लावले त्या त्या जातीच्या पोट जातींमध्ये सुद्धा भांडण लावले की त्यांना मिळालं आणि यांना मिळालं बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत करणारी जात अमुक आहे तिच्यावर राग व्यक्त केलाच पाहिजे आम्ही अरे काय चाललंय म्हणजे बाबासाहेब विसरून गेले होते पण आम्हाला नाही निघाला पाडणारे आम्ही सामंती मानसिक व्यवस्थेतले होतो मानसिकता आमचीच खराब होती म्हणून बाबासाहेबासारख्या मोठ्या माणसाला बिनविरोध निवडून द्यायला पाहिजे होते आम्ही केलंच नाही अरे फुलेंनाच पाडलं निवडणुकीत पुन्हा काय बोलायचं फुलेंना दोन मतं मिळाली होती निवडणुकीत पुन्हा काय बोलायचं आणि ह्या तत्त्वज्ञाचा मोठ्या माणसा बरं अजून एक उल्लेख करतो फक्त डोळेसर तुम्ही तो उल्लेख केला होता म्हणून मी जरा बोलतोय की मराठवाड्यात गोविंदभाईंच्या नंतर वगैरे त्या गोविंदभाई असताना ते राज्याचे मुख्यमंत्री शंकरराव होते तेव्हा मराठवाड्याच्या गव्हर्नर आले आणि ते भेटले नाही आणि ते वाट पाहत होते गोविंदभाई त्यांना जेव्हा कळालं हे गोविंदभाई वाट पाहत होते ती मुंबईला गेली आणि त्यांना कळालं की गोविंदभाई वाट पाहत होते फक्त गोविंदभाईंना भेटायला शंकरराव भेटा आले होते हे सभ्यपणा त्यावेळेस राजकारणात होतं आता काय ते राहिलेलं नाही ते जाऊ द्या माझा मुद्दा एक साधा आहे प्रत्येक वेळेला जातीयवादाचं जे काही रुद्र रूप दिसतं रौद्र रूप दिसतं ते मराठवाड्यातच का बरं नामांतराच्या वेळेला ना विधिमंडळानं ठराव केल्यानंतर त्या दिवशी काही झालं नाही तुम्ही जरा नीट इतिहास डोळ्यासमोर आणून पाहा ज्या दिवशी विधिमंडळामध्ये ठराव झाला हो त्या दिवशी काहीही झालेलं नाही स आम अधिवेशन संपलं दुसऱ्या दिवशी आमदार लोक गावाकडे आले आणि मग आमदारांनी सांगितले आम्हाला मान्य नव्हतं पण ठराव होता विरोध कसा करायचा मराठवाड्यातलं फक्त एका आमदारांनी सांगितलं की मी त्या ठरावाच्या हो बाजूने आहे तर त्याची जीप जाळली होती त्याचा मी साक्षीदार त्यांच्या घरीच गेलो होतो मी त्यावेळेला त्या आंबडचे आमदार होतो की नाही मी बाबासाहेबांच्या बाजूला मला झोपेतून उठून तुन सांगितलं तरी मी बाबासाहेबांमुळे मराठा जरी असतो तर मी ही एवढ्यासाठी सांगतो की मराठा ही जातीवादाच्या हिंसाचारासाठीची रणभूमी का कोपर्डीवरून झालं होतं तर नगरला मोर्चा निघायला पाहिजे होता औरंगाबादला कापर्यंत निघाला बरं आताही बाहेर मोर्चे निघाले पण ती एवढे नाही मराठवाड्यातच चालू आहे शहागडलाच बसेस झाल्या शहागडलाच लोकांची आडणूक झाली किंवा बीडमध्येच हिंसाचार झाला मराठा आरक्षणासाठी जे आत्महत्या झाल्या तेही ते मराठवाड्यातच ते झाल्या एक तर खोटी निघाली परवा मर्डर झाली बापानं मर्डर केलं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या झाली या आंबड तालुक्यातले चिपूळ म्हणजे आपण जरा हे सगळं वास्तव नीट समजून घेतलं पाहिजे की मराठवाड्या रंगभूमी आपल्या रंगभूमी का होते विद्यापीठ नामांतराच्या वेळेला असो किंवा या अन्य वेळी असो हे जरा बारकाईनं पाहिलं पाहिजे फक्त एकच आहे आता परिणाम फार गंभीर होणार आहेत हे प्रभाकर गायकवाड फारच सेन्सिटिव्ह माणूस आहे सुद्धा आहेत नाही असं नाही म्हणूनच त्यांनी हे केले नाहीत हे काम कोणी करत नाही लोकांच्या हाती दस्तऐवज द्यायचा आहे म्हणून त्यांनी काय मेहनत केली मला माहिती आहे मला दहा फोन केल्यावर मी एक लिहि लिहिलं सात आठ पाण्यात लिहिताना मला भीती वाटत होती की माझ्या भावाचे लेकरं गावाकडे त्यांच्यावर तर कोणी हल्ला करणार नाही ना कारण एवढीशी जात आहे छटाटभर सुद्धा नाही हो पाच दहा ग्रॅमची जात हा लिहितो का आमच्या विरोधात पाहत्याच मग काय होईल सांगता चित खेड्यातला सगळ्या ओबीसी प्रचंड दहशती खाली आहे लोकसभेला अक्षरशः उभी उभा शेत आणि हे परभणी बीडमध्ये जाणवलं जानकरच्या जान जा बाजूला सगळे उभीशी उभा राहिले आणि बंडू जाधव जा जे खासदार म्हणून निवडून आले त्यांच्या बाजूला सगळे मराठा उभे राहिले आणि दलित आणि मुस्लिम उभे राहिले बीडमध्ये काय रणकंदन झालं हे आपल्याला सगळ्याला माहिती तिथं वे अनेक पैलू आहेत पण पन... परभणीत झालं काही नाही पण समाज उभा फाटला उद्या विधानसभेला काय होणार आहे ते अंतर कमी होत आहे मतदारसंघाचा जो व्याप मोठा असतो लोकसभेला तो आता कमी होईल जस जसे लोक जवळ येतील तसे एकमेकाला भिडायला जिल्हा परिषदेला अजून सरघर्ष शिवायला लागेल तेव्हा ओबीसी लोक जीव मुठीत घेऊन जगतील ज्या गावात ओबीसी संख्या बरी आहे ते तरी मोकळे जगतील का, का आजूबाजूच्या गावाच्या दहशतीखाली राहतील असं एक भीतीदायक वातावरण आहे आणि या वातावरणातून मुक्त श्वास घेण्याच्यासाठी या प्रस्थापित राजकारण्यांना कुणीतरी सांगितलं पाहिजे की बाबा हो आरक्षण ते तुम्ही म्हणाला तसंच होणार आहे शेवटी लोक म्हणतील जावे हे आरक्षण नको ते ज्या पण आम्हाला जगू तर द्या आहे दोन एकर ते जमिनीतून काढू तर द्या काही ओबीसीवाल्याकडे दोनदा चार चार एकर त्या फुले चांगलं सांगितले छो, की त्या माळ्याकडे कमी जमीन होती म्हणून त्यांनी पाणी शोधलं आणि बागायती सुरू केली धनगराकडे ते नव्हतं पाणी मिळालं नाही त्याला म्हणून त्यांनी शेळ्या मेंढ्या कामा केल्या हे सगळे शेतकरीच आहेत पण त्याच्याकडे जमीन कमी आहे त्या माणसाचं उद्या जर पिकच उपटून टाकलं तर काय करणार तुम्ही जनावरच घातले तर काय करणार आहेत संघर्ष नाही आणि बघाडे सर म्हणायचं असं त्यांनी किती न्यायालयात चक्रा मारल्या तर न्यायालय त्याच्याकडं पाहणार नाही कारण त्याला कोण पाहणार आहे ओबीसीवाल्या फार बेकार आहे इतके वर्ष स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षांनी वर्षात तो फक्त गावातल्या प्रस्थापितांच्या यातल्या तो जाधवच्या जो लेख आहे राजू जाधवच्या ते वर्चस्व जे आहे त्या गावामध्ये वर्चस्व होतं ओबीसीवाला त्यांच्या आज्ञा पाळत राहिला म्हणून मी एका लेखात लिहिले ते की ओबीडंट ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास नव्हे ओबीडियंट बॅकवर्ड क्लास तो फक्त त्यांच्या आज्ञा पाळत राहिला काय एक घरे दोन घरे चार घरे दहा घरे नायला जाणं ते फक्त दडपणाखाली राहिले आणि या आंदोलनानं अधिक दडपण वाढलं पुन्हा नवी गुलामी आ, दोन हजार तेवीसपासून सु, सुरू झाली एक वर्ष झालं असं आपण समजावं आणि म्हणून या प्रस्थापित्याच्या राजकारणाचं बळी ओबीसी ठरण्याची शक्यता मला दिसते यातून मुक्त होण्यासाठी आरक्षण नको पण लोकांना मुक्त जगू द्या चांगलं जगू द्या आणि त्यांच्या जगण्याला साधनं द्या एवढं जरी शासनाने केलं तर बरं होईल नाहीतर सारथीला जास्त मदत काही हजार कोटीची आणि महाजी मदतच नाही असं एक विचित्र राजकारण आपल्याकडे सुरू झालेलं आहे या राजकारणाचा नीट विचार करून यापुढं आपणच वाटचाल करावी सगळ्यांनी यासाठी हा ग्रंथ महत्त्वाचा आहे असं मला वाटतं मला अध्यक्ष दिलं खरं म्हणजे वेळ खूप झाला आहे खूप बोलायचं आहे पण आता थांबणं भाग आहे मला इथं बोलवलं सन्मान दिला त्याबद्दल आपले गायकवाड आणि चिंचानी या मित्रांचे आभार मानतो आपण सगळ्यांनी मला वेळ झाल्यानंतरही सहन केलं त्याबद्दल आपले आभार मानतो